सोलापुरात लाडकी बहीण योजनेतून 3000 महिलांना अपात्र ठरवलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापुरातील एकूण 10,44,000 अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी 3000 अर्ज अपात्र ठरवण्यात आलेत. राहुल सोलापूरकरांच्या जुन्या विधानामुळे आता वाद निर्माण झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एक वादग्रस्त विधान केलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केलाय, त्यामुळे हा वाद निर्माण झालाय. राहुल सोलापूरकरांनी आपलं विधान मागे घ्यावं अशी मागणी जितेंद्र आव्हाडांनी केली आहे. तर त्यांनी इतिहासावर बोलणं टाळावं असा सल्ला उद्योगमंत्री उदय सामंतांनी दिलाय. राहुल सोलापूरकरांच्या विधानानंतर शिवसेना ठाकरे पक्षासह आंबेडकरी नेते आक्रमक झाले. माफी मागा अन्यथा राज्यात फिरू देणार नाही असा इशाराच आरपीआय खरात गटाचे नेते सचिन खरात यांनी दिलाय. तर सोलापूरकरांना अटक करा अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केली आहे. संतोष देशमुख हत्येचा तपास योग्य होणार का असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी केलाय. खूप काही लपवलं जात आहे असं वाटतंय अशी शंका देखील दमानी यांनी बोलून दाखवली. या घटनेशी संबंधित स्कॉर्पिओ गाडीतील 2 मोबाईलचा डेटा कधी मिळणार, धनंजय मुंडेंवर गुन्हा दाखल का झाला नाही असा सवालही त्यांनी केलाय. परभणीमधून निघालेला लॉंग मार्च का थांबला असा सवाल करत विशेष दूतांनी लॉंग मार्च चिरडलाय असा आरोप करत जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धसांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येच्या निषेधार्थ हा मार्च काढण्यात आला होता. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. जालन्यात वाळू माफियांविरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असून वाळू चोरी तसंच इतर गुन्ह्यातील 9 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. या जरांगेंच्या मेहुण्याचाही समावेश आहे. कुणाचा नातेवाईक असल्यानं अटक होत नसते तर गुन्हा केला की अटक होते अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली. जरांगेंच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये स्वबळाचा सूर ऐकायला आला. सर्व कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची इच्छा पक्षाच्या निरीक्षकांकडे व्यक्त केलेली आहे. मविआचे नेते स्वार्थासाठी एकत्र आले होते तर आता स्वार्थासाठी वेगळे होत आहेत असं वक्तव्य आशिष शेलारांनी केलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांचा स्वबळाचा नारा या चर्चेवरनं शेलारांनी निशाणा साधलाय. एकटं लढण्याची गरज पडल्यास तयारीला लागा असं म्हणत आमदार निलेश राणेंनी स्वबळाचे संकेत दिलेत. कुडाळमध्ये शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते.
संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं असा आरोप आमदार निलेश राणेंनी केलाय. संजय राऊतांमुळे उद्धव ठाकरेंचा राजकारणातून पत्ता कट झाला अशी टीकाही राणेंनी केली आहे. रायगड जिल्ह्यात भाजपनं आपल्याच मित्रपक्षाला मोठा धक्का दिलाय. शिवसेनेतील नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाईंसह शेकडो समर्थकांनी पालीतल्या मेळाव्यात खासदार धैर्यशील पाटलांच्या साक्षीनं भाजपात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये 61 कॉमन मॅनचा सन्मान करण्यात आलाय. भाजी विक्रेते, दूध विक्रेता, डिलिव्हरी बॉय, हमाल, पोलीस बांधव आणि परिचारिका अशा अनेक कॉमन मॅनला युवा सेनेनं सन्मानित केलेलं आहे. कल्याणमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्तानं बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर खासदार श्रीकांत शिंदेंचा फोटो लावून राजकारणातली हुकुमी जोडी असा उल्लेख आहे. सांगलीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. सांगलीमधील शिवसेनेनं पुतळा उभारणार असल्याची घोषणा केली आहे.
दिवसापूर्वी अत्यंत दुर्दैवी
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांना 32 लाखांची मदत करण्यात येणार आहे.
तुकाराम महाराजांचे 11वे वंशज यांनी.
शिरीष महाराज मोरे यांनी 32 लाखांचं कर्ज झाल्यामुळे आत्महत्या केली होती. त्यामुळे शिंदेकडनं 32 लाखांची मदत घेऊन पुरंदरचे आमदार विजय शिवतारे मोरे कुटुंबियांच्या भेटीला जाणार आहेत. मंत्री नितेश राणे यांनी शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्यानंतर नितेश राणेंनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळी राणे यांनी मोरे कुटुंबियांना धीर दिलाय. अहिल्यानगरमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते किसान मार्टचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोगस औषध कंपन्या आणि पीक विम्यातील गैरप्रकारावर कृषी मंत्र्यांनी भाष्य केलं. बोगस औषध कंपन्यांना सील करण्याचा इशारा कृषी मंत्र्यांनी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या हरणबारी या भागात आमदार दिलीप बोरसे यांनी आश्रमशाळेत अचानक भेट दिली. विद्यार्थ्यांसोबत त्यांनी जेवणही केलं. त्यांनी आश्रमशाळेची पूर्ण तपासणी केली. तर विद्यार्थ्यांकडनं शैक्षणिक आढावा घेतला असून आश्रमशाळेतल्या कर्मचाऱ्यांना काही सूचना केल्या. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं बोरीवडे मैदान विकसित करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी धर्मवीर आनंद दिघे क्रीडा संकुलाचं भूमिपूजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांच्या हस्ते झालं. मूलभूत सुविधांचा विकास या योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारनं 75 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. वाशिम जिल्ह्यात पहिल्यांदाच अखिल भारतीय मंगलामुखी किन्नर महासंमेलन आयोजित करण्यात आलं. सुख शांती समृद्धीसाठी तृतीयपंथीयांनी यावेळी कलश यात्रा काढली. यात्रेत मोठ्या संख्येनं तृतीयपंथीय सहभागी झाले होते.
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
पंढरपुरातील आनंदवन या प्रकल्पाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आमटे कुटुंबियांनी केलेल्या सेवा कार्याला सलाम केला. तर आनंदवन प्रकल्पाला 10 कोटी निधी देण्याची घोषणा केली.
स्वागत.
उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यात अजूनही दररोज लाखो भाविक हजेरी लावत आहेत. आतापर्यंत महाकुंभ मेळ्यात 42 कोटींहून जास्त भाविकांनी पवित्र स्नान केलं आणि अजूनही भाविकांची रीघ सुरूच आहे. त्यामुळे महाकुंभाला जाण्यासाठी अनेक रेल्वे स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. प्रयागराजमधील बहुतेक भागात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. स्नान करण्यासाठी येणाऱ्या भक्तांच्या गर्दीमुळे रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे नागरिकांना चौक ओलांडणं देखील कठीण झालंय. धुळ्यातील आंबेगावात गांजाची शेती उद्ध्वस्त करण्यात आली आहे. गुपित माहितीवरून पोलिसांनी ही कारवाई केली. विविध पिकांमध्ये ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून गांजाचं पीक घेण्यात आलं होतं. या कारवाईत 2 कोटी रुपयांचा गांजा जप्त केलाय. नंदुरबारमधल्या धडगावात पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्याचा गैरकारभार समोर आलाय. या कार्यालयाच्या जवळ 1,500हून अधिक आधार कार्ड उघड्यावर फेकल्याचं आढळलं. पोस्टात आलेले महत्वाचे कागदपत्र वाटप न करता फेकल्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीची मागणी होतीये.
मुलांना अधिकार आहे का हे पाकिट फाडायचे?
वर्ध्याच्या आर्वी शहरातील नेहरू मार्केट इथल्या 12 दुकानांचे शटर फोडून चोरी करण्यात आली. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे या चोऱ्या झाल्याचा आरोप स्थानिक व्यापाऱ्यांनी केलाय. तर चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. पनवेलमध्ये एका श्वानाला दुचाकीच्या मागे लोखंडी साखळीनं बांधल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबतचा व्हिडिओ समोर आलाय. पाल फाउंडेशनच्या वतीनं श्वानाला क्रूर वागणूक दिल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये हॉलिडे पॅकेजच्या बहाण्यानं एकाची 15 लाखांसाठी फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. धुळ्यात भाडेतत्वावर घेतलेल्या वाहनांची परस्पर विक्री करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलं. यावेळी आरोपींकडून 2 चारचाकी वाहनं जप्त केली आहेत. कंपन्यांकडून भाडेतत्वावर दुचाकी घेऊन त्यांची परस्पर स्वस्तात विक्री करण्याचं काम ही टोळी करत होती. बीड वाहतूक पोलिसांनी रात्री उशिरा मोहीम राबवून 200 ऑटोरिक्षा जप्त केल्यात. त्याबरोबरच कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट सायलेन्सरवर देखील कारवाई केली. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात असलेल्या टेक्सस स्मोक शॉपवर पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 3 लाख रुपयांच्या ई सिगारेट जप्त केल्या. गेल्या अनेक दिवसांपासून ई सिगारेट विकल्या जात होत्या.